आदरणीय सुभाष देसाई साहेब, संजय राऊत साहेब, दिवाकर रावते साहेब, अनंत गीते, चंद्रकांत खैरे, भास्कर जाधव, अनिल देसाई, विनायक राऊत, अनिल परब, राजन विचारे, अंबादास दानवे, मिलिंद नार्वेकर सगळे सचिव, सूरज चव्हाण, साईनाथ दुर्गे, सुधीर साळवी, पराग डाके, सुप्रदा फातर्पेकर ही सगळी मान्यवर मंडळी व्यासपीठावर बसली आहेत. आणि आता आपल्या समोर एक सादर केलं जाणार आहे. परेश दाभोळकर नावाचा एक कार्यक्रमाचा सूत्रसंचालक आहे. त्यांनी अलीकडच्या काळामध्ये मराठी माणसांबद्दल एक अतिशय अप्रतिम, जेव्हा स्थानीय लोकाधिकार समिती महासंघाच्या वतीनं मराठी भाषा दिन साजरा केला त्यावेळेला मराठी माणसांच्या काळजाला हात घालणारं असं एक वक्तव्य केलं, ते आपल्यासमोर सादर करतील. परेश दाभोळकरांचं आपण व्हिडिओ क्लिपिंग त्याची लावावी.
मला थोडीशी विस्तृत ओळख आमच्या सर्वांचीच उद्धवजी आपल्यासोबत करून द्यायची आहे आणि तेवढ्याचसाठी सांगेन, मी मराठी माणूस आहे. होय उद्धवजी, मी मराठी माणूस आहे. बाळासाहेब गेल्यानंतर मनातून ज्याला पितृछत्र हरवलं असं वाटलं ना, मी तो मराठी माणूस आहे. घाईघाईनं कोविडच्या लॉकडाऊनला जाहीर केल्यानंतर ज्या माणसानं तासाभरामध्ये टीव्ही स्क्रीनवर येऊन माझं कुटुंब या संकटामध्ये तग धरून उभं राहील अशी संजीवनी आपल्या शब्दातून मला दिली ना, त्या कुटुंब प्रमुखांना कुटुंब प्रमुख मानणारा होय मी मराठी माणूस आहे. होय मी मराठी माणूस आहे. तुमचं मुख्यमंत्री पद जेव्हा घोषित झालं ना उद्धवजी, तेव्हा ज्याच्या घरामध्ये दिवाळी साजरी झाली ना, आनंद झाला, रस्त्यावरती ज्यांनी फटाके वाजवले ना, तो मी मराठी माणूस आहे. जेव्हा कोविड काळ आला तेव्हा घरामध्ये कामधंदा नसल्यामुळे अन्न नव्हतं, पण तुमच्याच पक्षाच्या माध्यमातून जे किट आलं अन्न शिजवून, किंबहुना ज्याच्याकडे ती व्यवस्था नव्हती पण त्यातूनही जो शिवभोजन जेवून रात्री ढेकर देऊन तृप्तीनं झोपला ना, तो मी मराठी माणूस आहे. मुंबईत कितीही बिकट परिस्थिती आली तरी छातीचा कोट करून माझ्या कुटुंबासमोर उभा राहून माझ्या कुटुंबाचं संरक्षण शिवसेना करेल हा विचार करणारा मी मराठी माणूस आहे.
रुग्णालयात जायची वेळ आली ना तर पहिली ॲम्ब्युलन्स बोलावून घेऊन येणारा, रक्ताची गरज भासली तर स्वतःच रक्त देणारा, आणि अशा वेळेला जेव्हा कुणीतरी जातं आणि अव्वाच्या सव्वा बिल आलं असतं ना, तेव्हा त्या हॉस्पिटलच्या ऍडमिनिस्ट्रेशनची कॉलर धरणारा जो शिवसैनिक आहे ना, त्याच्या प्रेमात असलेला मी मराठी माणूस आहे. आदित्य साहेबांच्या संकल्पनेतून महापालिकेमध्ये शाळातून शिकणाऱ्या विद्यार्थ्याचा मी पालक आहे. होय, मी मराठी माणूस आहे. आमच्या मुलांच्या शाळा कॉलेजासाठी सातत्यानं झगडणारे, त्यांच्या ऍडमिशनसाठी नेहमीच राबत असणारे, जेव्हा शालेय वर्ष सुरू होतं तेव्हा वह्या वाटणारे, लोकांना पावसाळ्याआधी छत्री देणारे आणि शालांत परीक्षा झाल्यावरती गुणगौरव समारंभ आयोजित करणाऱ्या प्रत्येक आमदार, खासदार, शाखा प्रमुखाचा आभारी असलेला, होय, मी मराठी माणूस आहे. मुंबई महापालिकेमध्ये जमा केलेल्या ठेवी कुणी केल्या आणि सागरी महामार्गाचं श्रेय कुणी जरी घेतलं तरी त्यामागे तुमचा खंबीर हात होता याची जाण असलेला, होय, मी मराठी माणूस आहे. ज्याला नेहमीच आत्महत्येनंतर झाडाला टांगलं गेलेलं दाखवलं गेलं ना, त्याला संपूर्ण कर्ज माफी देऊन त्याच्या चेहऱ्यावरती तुम्ही आनंद आणलात, तो आनंदानं हसलेला महाराष्ट्राचा शेतकरी, होय, मी मराठी माणूस आहे. तुमचं मुख्यमंत्री पद हिरावल्यानंतर तुम्ही आणि वहिनी अगदी हसऱ्या चेहऱ्यानं वर्षावरना घरी निघालात, पण तरी सुद्धा तुम्हाला बघून टीव्ही स्क्रीन समोर डोळे डबडबून जो रडला ना, मी तो मराठी माणूस आहे. कोविडच्या राक्षसानं जेव्हा श्वास गुदमरवला होता ना, तेव्हा कोणतीही जातीभेद, प्रांतभेद न करता प्रत्येकाला हक्काचा ऑक्सिजन देऊन त्या माणसामध्ये प्राण फुंकणाऱ्या माझ्या ह्या उद्धवजींचा मी चाहता, होय, मी मराठी माणूस आहे. आणि येत्या काळामध्ये कुणीही मातब्बर आला, कोणतीही महाशक्ती जरी आली तरी या मुंबईचा महापौर हा मराठी झाला पाहिजे.
उत्तुंग भरारी.
हा विचार.